जाऊ.
अ, आप- आपण कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, काय विषय होता नेमका?
जे नांदेड जिल्ह्यातील रोही पिंपळगाव या ठिकाणी घडलेली घटना, जे सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून खून करण्यात आला, त्या नराधमाला दोन महिन्याच्या आत फाशी देण्यात यावी. त्याचबरोबर हे केस केस फास्टॅग कोर्टात चालवावी. हे केस चालव चालवत असताना ज्या पद्धतीने कोपर्डीच्या मॅटरमध्ये सरकारी वकील दिले होते, दिल्ली हत्याकांड प्रकरणात दिले होते, त्याच पद्धतीने या केसमध्ये देखील उज्ज्वल निकम साहेबाची नेमणूक करावी आणि जे पोलीस अधिकारी आहेत, तपास अधिकारी, यांनी येत्या आठ दिवसामध्ये आरोपपत्र दाखल करावं. त्याचबरोबर शासनाने जे मयत कुटुंबाच्या कुटुंबाच्या घरी दहा लाख रुपये मदत द्यावी आणि त्याला घरकुलचं योजना योजनेच्या माध्यमातून घरकुल बांधून देण्यात यावं. त्याचबरोबर ते जे आरोपी आहेत त्या आरोपीला दोन महिन्यात त्याच्यासाठी फाशी द्या की जे साक्षीदार आहेत साक्षीदारावरती दबाव येऊन साक्षीदार फुटू नये यासाठी ताबडतोब त्या दो येत्या दोन महिन्यात या केसचा निकाल लावावा आणि फास्टॅग कोर्टात चालवावी ही मागणी केलेली आहे.
सर, अजून एक आपण अ, दुसरं एक निवेदन दिलेलं आहे जे मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल अ, एका तरुणानं आत्महत्या केली.
याचं कातडं पांघरून गे बसलेल्या सरकारला, शिंदे फडणवीस पवार सरकारला विनंती आहे की एकदा सांगून टाका की मराठा समाजाचे तुम्हाला किती बळी पाहतात. कारण का मागच्या सहा महिन्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील सात बळी गेले, त्यापैकी कालचा रात्री एक आपल्या थुगाव या नगरीतील एका युवकांनी मराठा आरक्षणात जातो म्हणून एकवीस तारखेला घरून गेला आणि काय निराशा रस्त्यानं आली की काल स सायंकाळी त्यांनी झाडाला फाशी घेऊन आत्महत्या केली. या शिंदे सरकारला विनंती आहे एकदा सांगून टाका तुम्हाला पाचशे दोनशे किती मुलाची आत्महत्या किंवा त्याचा आत्म बळी बळी घ्यायचा. कारण का आता आज मुंबईच्या येशीवर पोचलो होतो आम्ही, जरांगे पाटलाच्या माध्यमातून मराठा लाखो मराठा बांधव मुंबईच्या येशीवर पोहोचलेत. या दोन दिवसात जर या सरकारने मराठा सा आरक्षणाचा निर्णय नाही दिला.